भाऊ, हे इथं जे बिल्डिंग पडली त्याच्यात आपलं कसलं दुकान होतं?
माझं भांड्याचं दुकान होतं आणि आम्ही 70 वर्षापासून तिथं भाडेकरू होतो.
हां. हां.
दुकानमध्ये भांड्याची दुकान होती माझी.
तर रात्री जी बिल्डिंग पडली तेव्हा त्याच्यात संपूर्ण जे दुकानातले जे वस्तू आहे ते दाबले गेले.
हो, दाबले गेलं, आर्थिक नुकसान झालेलं आहे माझे.
आता कसलं दुकान होतं?
माझं भांड्याचं दुकान होतं.
भांड्याचं दुकान. जर हे दिवसा झालं असतं
तर जीवितहानी झाली असती आणि कोणाचं बी काही बरं वाईट झालं असतं.
बरं वाईट झालं असतं मोठ्या प्रमाणावर.
हां हां, आणि सततच्या पावसामुळे ती पडली.
काय नाव भाऊ आपलं?
माझं संदीप मनीलाल कासार.
असं. ही जी बिल्डिंग आहे ही तुमची आहे?
आमची आहे ती.
किती वर्ष जुनी आहे?
ती 150 वर्षाचे जुने बांधकाम होतं ते जीर्ण झालेलं आहे.
हां, जीर्ण झालेली होती.
2010पासून आम्ही अर्ज देत होतो नगरपालिकेला आणि आतासुद्धा अर्ज दिल्यानंतर काहीच हालचाल नाही होती त्याची.
हां. अच्छा, आणि तिथं काही दुकान वगैरे भाड्याने होते का?
दुकानं दोन भाड्याने होते, त्यांना सुद्धा सांगितलं होतं बुवा अशी परिस्थिती आहे.
हां.
जर नगरपालिकेने लक्ष दिलं असतं तर ते दुकानदारांचे जे वस्तू आहे ते व्यवस्थित राहिलेले होते.
व्यवस्थित राहिल्या.
काय नाव दादा आपलं?
मनोज मंगलदास सोनवणे.
हे जर आता रात्री झालेली घटना आहे, जर दिवसा झाली असती तर
दिवसा झाले असते तर जीवितहानी झाली असती. ते सुद्धा आम्ही नगरपालिकेत अर्ज दिलेला होता की साधारण बिल्डिंग एक भर चौकात आहे, उद्या जर काही जीवितहानी झाली याचे जबाबदार आम्ही नाही.
ओके.
15 दिवसांनी कंटिन्यूस पाऊस सुरू होता, त्यामुळे ती बिल्डिंग खाली आली. आधी दोघांची खराबच होती आणि त्याच्यात ही पण चालली गेली.
काय होतं त्याचं दुकान कसलं होतं ते?
दुकान हार्डवेअरचं, पाईप फिटिंगचं, सर्व काही त्याच्यात मशीनचं सर्व सामान होते. बाकी तर आता पोळ्याचं बाजार होतं, तर पोळ्याचं पण सामान आणलेलं होतं त्यात.
ही बिल्डिंग रात्री जे आहे ती पडली, जर दिवसा झाली असते ही घटना तर
ती देवकृपाने कोणतं दुर्घटना झाली नाही, काही झाली नाही तिथं. आणि रात्री 12ला पण हां, नुकसान तर आताही झालेलं आहे.
जीवितहानी झाली असती मोठ्या प्रमाणात आणि नुकसान झालं असतं.
त्यात सर्व माल वगैरे आहे आमचा, त्यात नुकसान झालेलं आहे.
हो.